नमस्कार, मी Atish Gaikwad, स्वागत आहे तुमचं अलिबाग मुरुड मतदारसंघातील बातम्या विशेष कार्यक्रमामध्ये. मित्रांनो, 4 जानेवारी 2024 रोजी रोहा तालुक्यातील धाटाव MIDC मधील युनिकेम कंपनीमध्ये आमदार प्रशांत ठाकूर, भारतीय जनता पार्टी पनवेल विधानसभा मतदारसंघ याच्या माध्यमातून अमित घाग, रोहा भाजपा तालुका अध्यक्ष हे गेटबंद आंदोलन करणार आहेत, अशी माहिती अमित घाग यांनी पत्रकार परिषद घेऊन दिलेली आहे. आणि ती पत्रकार परिषद मित्रांनो तुम्ही इतर यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून ऐकलेली सुद्धा असेल. तर मित्रांनो, उद्या 4 जानेवारी आहे आणि या 4 जानेवारीला कशा पद्धतीने अमित घाग हे गेटबंद आंदोलन युनिकेम कंपनीच्या समोर करणार आहे हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. तर मित्रांनो, ह्या दोघाही नेत्यांशी मी संपर्क केलेला होता, परंतु कोणीही मला मुलाखतीसाठी उपलब्ध होऊ शकले नाही किंवा वेळ दिला नाही. त्याच्यामुळे अमित घाग यांनी पत्रकार परिषद घेऊन जे युनिकेम कंपनीच्या माध्यमातून प्रश्न उपस्थित केले, युनिकेम कंपनीच्या संदर्भात प्रश्न उपस्थित केले, खासदार सुनील तटकरे यांच्यावर टीका केली, जे सध्या BJP Shinde सरकारमध्ये युतीमध्ये आहेत, त्याला प्रत्युत्तर हेमंत कांबळे, माजी सभापती राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट यांनी दिलेलं होतं, ते तुम्ही ऐकलेलं आहे. परंतु मी त्यांची जी मुलाखत आहे दोघांची ती तुमच्यासमोर किंवा त्यांनी जी पत्रकार परिषद घेतलेली आहे ती तुमच्यासमोर थोडीशी सांगतो, कारण की हा मुद्दा मला अतिशय महत्त्वाचा वाटला म्हणून मला याच्यावर बोलावंसं वाटलं. मित्रांनो, 4 जानेवारीला अमित घाग यांनी पहिला प्रश्न असा उपस्थित केलेला होता. 4 जानेवारीला प्रशांत ठाकूर यांच्या नेतृत्वाखाली युनिकेम कंपनीमध्ये गेट बंद आंदोलन करणार आहेत. त्याला हेमंत कांबळे यांनी प्रत्युत्तर दिलेलं आहे. तुमच्या स्क्रीनवर पण दाखवतो मी. आंदोलन करून कंपन्या गुजरातला न्यायचा विचार आहे की काय, असाच प्रश्न आम्हाला पडला आहे. मित्रांनो, दुसरा प्रश्न अमित घाग यांनी पत्रकार परिषद उपस्थित केलेला होता. खासदार सुनील तटकरे साहेब दिल्लीतून गल्लीत लक्ष टाकतात, स्थानिक भूमिपुत्रांना वारंवार अन्याय करताना दिसत आहे. त्याला हेमंत कांबळे, माजी सभापती राष्ट्रवादी अजित पवार गट यांनी उत्तर दिलेलं आहे. युनिकेम कंपनीने अमित घाग यांना खूप कामं दिली, सध्या 3 कामे त्यांच्याकडे आहेत. त्याच्यानंतर तिसरा प्रश्न मित्रांनो अमित घाग BJPचे रोहा तालुका अध्यक्ष यांनी उपस्थित केला.
साई श्रद्धा एंटरप्राइजेसला युनिकेम कंपनीने वर्क ऑर्डर दिल्यानंतर एक महिना काम चालल्यानंतर कंपनी प्रशासनाला खासदार सुनील तटकरे यांनी धमकी देऊन काम बंद करायला सांगितलं. याला हेमंत कांबळे यांनी उत्तर दिलेलं आहे. साई श्रद्धा एंटरप्राइजेस फर्म त्यांच्या स्वतःच्या पत्नीच्या नावे आहे, म्हणून स्वतःसाठी कामे मागत आहेत. पक्षाच्या कुठल्याही कार्यकर्त्यासाठी गोरगरिबांसाठी कामे मागत नाही. मित्रांनो, पुढील अमित घाग यांची पत्रकार परिषदेतील आपण प्रश्नाकडे जाऊया. कंपनीचा CSR fund Roha तालुक्याच्या रायगड जिल्ह्याच्या बाहेर कसा नेला गेला हे त्यांच्याच कार्यकर्त्यांनी सांगितलेले आहे. धाटाव MIDC मध्ये 40 ते 50 कंपन्या होत्या आणि आता राजकीय दबावापोटी फक्त 25च्या आसपास राहिल्या आहेत. कार्यकर्त्यांची कामे पण तीच घ्यायला लागलेली आहेत. 3 नवीन कंपन्या धाटाव MIDC मध्ये येणार होत्या, त्या परत जायला जबाबदार कोण? याला हेमंत कांबळे यांनी प्रत्युत्तर दिलेलं आहे. युनिकेम कंपनीने लेबरचे काम प्रशांत घाग यांना दिलेलं आहे, गार्डनिंगचं काम दिलेलं आहे, केमिकल सॉल्व्हंटच्या कामात भरपूर पैसे आहेत, ते सुद्धा काम अमित घाग यांच्याकडे आहेत. रस्ते डांबरीकरणाची भरपूर कामे युनिकेम कंपनी अमित घाग यांना दिलेली आहेत. CSR फंडामधून गावात कामे केली आहेत. अजून एक व्यक्तीला कंपनीने काय द्यायला पाहिजे? तर मित्रांनो, हे हेमंत कांबळे यांचं अमित घाग यांना प्रत्युत्तर होतं. त्याच्यानंतर अमित घाग यांनी सांगितलेलं आहे की युनिकेम कंपनी खासदाराचं ऐकून काम बंद करत असेल तर कंपनीचा अपघात, प्रदूषण, आतमधील अत्याचार माहीत आहे. खासदार MIDC मध्ये तर आहेतच, परंतु राफ्टिंग आणि पर्यटनमध्येही आहे. रोहा नगरपालिकेत चालण्याचे पण पैसे घेतात. अमित घाग आंदोलन करणार, यांना कुठून पैसे पाहिजेत आणि किती पाहिजेत? राफ्टिंगच्या माध्यमातून खासदार सुनील तटकरे यांनी 200 कुटुंब उद्ध्वस्त केलेले आहेत. याच्यावर हेमंत कांबळे यांनी म्हटलेलं आहे, अमित घाग सारख्या छोट्या व्यक्तीने सुनील तटकरे यांच्याबद्दल वक्तव्य करणं योग्य नाही. आणि त्याचबरोबर जयवंत मुंडे पदाधिकारी राष्ट्रवादीचे यांनी सुद्धा म्हटलेलं आहे की खासदार सुनील तटकरे यांच्याविषयी बोलण्यासाठी आपली उंची काय, आपलं वय काय याचं भान हे अमित घाग यांनी ठेवायला पाहिजे. हे हेमंत मुंडे यांचं स्टेटमेंट होतं, जयवंत मुंडे यांचं स्टेटमेंट होतं. त्याच्यानंतर साई श्रद्धा एंटरप्राइजने एक महिना काम केल्यानंतर युनिकेम कंपनी बिल देत नसेल म्हणून नाईलाजास्तव आंदोलनाचा पवित्रा घ्यावा लागत आहे. याच्यावर हेमंत कांबळे यांनी प्रत्युत्तर दिलेलं आहे. अमित घाग यांच्याकडे काम करायला कामगार जायला तयार नाहीत, तसंच सह्या केलेलं पत्रही कंपनीला दिलेलं आहे, फक्त 400 रुपये हजेरी देतो, हे हेमंत कांबळे यांनी म्हटलेलं आहे, प्रत्युत्तर दिलेलं आहे.
शेवटचा मित्रांनो प्रश्न अमित घाग यांचा मी तुमच्यासमोर मांडतोय, कारण की मी सर्व मुद्दे एकत्र करून तुमच्यासमोर तुम्हाला दाखवतोय. खासदार सुनील तटकरे यांनी भाजपशी हात मिळवणी करून आश्रय घेतला आहे आणि जर त्यांच्याच कार्यकर्त्यांवर अन्याय करत असतील तर त्यांची माहिती वरिष्ठ नेतृत्वाला देणार, केंद्रातून आणि राज्यातून निधी आणायचा आणि जणू तो मीच आणला आहे असं सांगायचं. त्याला हेमंत कांबळे माजी सभापती रोहा यांनी उत्तर दिलेलं आहे. अमित घाग भाजपचे रोहा तालुक्याचे अध्यक्ष झाल्यावर त्यांनी बऱ्याच कंपनीमध्ये कामे घेतली आहेत, मग दबाव तंत्राचा वापर कोण करत आहे? तर आणि जयवंत मुंडे यांनी एक त्यांना प्रत्युत्तर दिलेलं आहे. लोकांसाठी कामे मागत असाल तर ठीक आहे, भूमिपुत्र म्हणून स्वतःच पतीच्या नावे असलेल्या साई सदास एंटरप्राइजेस फर्मसाठी कामे मागत आहे. तर मित्रांनो, अशा पद्धतीने युतीमध्ये असलेले हे दोन्ही घटक पक्ष आणि त्यांचे पदाधिकारी एकमेकांवर आरोप प्रत्यारोप करताना आपण पाहिले. उद्या 4 जानेवारी आहे आणि या 4 जानेवारीच्या संदर्भात आम्ही अमित घाग यांचं आंदोलन उधळून लावू असं हेमंत कांबळे आणि जयवंत मुंडे यांनी अगोदरच पत्रकार परिषद घेऊन सांगितलेलं आहे. तिथं नक्की कशा पद्धतीने काय काय घटना घडतात हे पाहणं उद्या अगत्याचं ठरेल मित्रांनो. आणि ही एक छोटीशी माहिती आणि दोघांचे आरोप प्रत्यारोप माझ्या चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला स्पष्टपणे सांगावं असं मला वाटलं, कारण का येणाऱ्या कार्यकालामध्ये भारतीय जनता पार्टी, शिंदे गट, अजित पवार गट यांच्यासमोर लोकसभेच्या निवडणुका आहेत आणि या लोकसभेमध्ये सध्या रायगडचे खासदार विद्यमान सुनील तटकरे साहेब आहेत आणि सुनील तटकरे हे विद्यमान खासदार असताना ज्या 2024च्या लोकसभेच्या निवडणूक आहेत त्याच्यामध्ये जर अशा पद्धतीने भाजपचे अध्यक्ष आणि त्यांच्यात जर पदाधिकाऱ्यांमध्ये वाद जर चव्हाट्यावर येत असतील तर कशा पद्धतीने हे युती करून जिंकून येऊ शकतात हा एक सर्वसामान्यांना पडलेला प्रश्न आहे. कारण का ह्यांचं ज्यांच्यामध्ये जर पटत नसेल तर निश्चितच त्याचा तोटा ह्या दोन्ही पक्षाच्या किंवा तिन्ही पक्षाचा जो कोणी उमेदवार असेल त्याला होईल, याच्या मात्र मध्ये काडी मात्र शंका नाही. उद्याच्या जे आंदोलन आहे गेटबंद आंदोलन, त्याच्याबद्दल नक्की काय होतंय ते पाहणं अगत्याचं ठरेल मित्रांनो. ही छोटीशी माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवावी म्हणून हा व्हिडिओ बनवला. इथेच थांबतो. जर का मला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.